शुभ सकाळ. आता सकाळचे 7 वाजले आहेत. छान थंडी थोडी कमी झाली आहे. त्यानंतर मी सडा वगैरे टाकून रांगोळी वगैरे काढून घेतली. सकाळ म्हटलं की रांगोळी येणार, छान वाटतं रांगोळी वगैरे काढल्याच्या नंतर. देवपूजा वगैरे करून घेतली. मी काही व्हिडिओ वगैरे केलं नाही देवपूजाचा आज, म्हणजे त्यांना झाला नाही. नंतर माझ्या बाळानं असा पसारा करून ठेवला होता, सगळे चमचे बाहेर काढले होते त्या बॉक्समधले, मग ते व्यवस्थित ठेवून दिले मी. त्यानंतर मला आज करायचं होतं वांग्याचं भरीत तेलात परतलेलं. आणि हे असं ह्याच्यापेक्षा जास्त भरीत चुलीमधलं खूप छान लागतं, मला तर खूप आवडतं चुलीमधलं वांग्याचं भरीत. मी असं तेलातलं परतलेलं केलं तर थोडंसं मीठ वगैरे टाकून त्यानंतर बटाट्याची भाजी वगैरे करून घेतली. स्वयंपाक म्हटलं की राडा होणारच, सकाळी तेवढा राडा असतोच. मग रात्री कपडे वाळले नव्हते, मग कपड्याच्या घड्या वगैरे घालून ठेवल्या. कपड्याला खूप उशीर होतोय मला, इथं ऊन पण जास्त येत नाही, त्याच्यामध्ये कपडे काही वाळत नाही इथं. त्यानंतर ह्याला लाल म्हणजे लाल रेड कलरची मला मम्मा पोळी खायची म्हणत होता, म्हणून मी बीटाची पोळी केली खिसून वगैरे. एकट्यासाठी कुठं आता मिक्सरवर काढून म्हटलं जाऊ द्या, बारीक ह्याच्यात छान होती अशी पण. नंतर रात्रीची एक पोळी होती, मग ती छान कडक करून घेतली. छान लागते शिळी पोळी रात्री गॅसवर आपलं तव्यावर शेवटच्या वेळेस ठेवायची, कडक कडक झाल्याच्या नंतर खायची, खूप सुंदर लागते. मग व्यवस्थित गॅस वगैरे पुसून घेतला. हे क्लीन केल्याशिवाय वाटत नाही घरकाम झालं असं. पुन्हा व्यवस्थित छानपैकी क्लीन करून घेतलं. वटा वगैरे स्वच्छ असला तर वाटतं किती काम मोठं झालं आहे माझं. स्वच्छ वगैरे करून घेतलं, असं झालं माझं बघा स्वच्छ वगैरे वटा. त्यानंतर आरसा खूप घाण झालता, शितोडे वगैरे जाऊन आरसा छानपैकी पुसून घेतला. मी आरसा आपल्या कागदानं पुसत असते, पेपरच्या वल्ला करून, त्यानंतर पावडरनं. हे माझा फेस पॅक आहे. मी रोज डेली काहीतरी चेहऱ्यासाठी फेस पॅक चेहऱ्याला करत असते घरच्या घरी, कारण की घरचाच प्रोडक्ट छान असतो. बाय.